दोन हजार पंचवीसच्या मतमोजणी सकाळी दहा वाजता सुरू होणार आहे याबाबत सर्व उमेदवार त्यांचे प्रतिनिधी यांना पत्र देऊन त्याची पोस घेऊन अवगत केलेला आहे एकोणतीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी सुधारित प्रोग्राम आला त्यानुसार ही मतमोजणीची नवीन तारीख तीन बारा दोन हजार पंचवीस ऐवजी एकवीस बारा दोन हजार पंचवीस ही माननीय राज्य निवडणूक आयोगाने ठरवून दिलेली आहे त्यानुसार सकाळी दहा वाजता रविवार दिनांक एकवीस बारा दोन हजार पंचवीस रोजी मतमोजणी सुरुवात होईल तत्पूर्वी पाऊण तास अगोदर म्हणजे नऊ वाजून पंधरा मिनिटांनी आपण ड्रॉंग रूम ओपन करणार आहोत आणि गोरची जी बैठक व्यवस्था आहे अकरा प्रभाग आहेत आपले प्रत्येक प्रभागासाठी स्वतंत्र टेबल आहे एकूण अकरा टेबलवर ही मतमोजणी केली जाणार आहे प्रत्येक प्रभागासाठी स्वतंत्र टेबल असल्यामुळे प्रत्येक प्रभागाच्या जेवढ्या केंद्र आहे तेवढ्याच केल्या होत्या पण ते प्रभागात प्रभागा प्रभागा कमाल केंद्राची संख्या ही चार आहे त्यामुळे जास्तीत जास्त आपल्या एकूण चार फेऱ्या हो फक्त प्रभाग क्रमांक किमान जर तर क्रमांक दोन आणि प्रभाग क्रमांक नऊ यामध्ये दोनच केंद्र असल्यामुळे तिथे दोनच फेऱ्या होते आणि आपण मॅन्युअल टॅप्युलेशन एक्सेल सेल्फ हे ही सुद्धा ह्या अकरा टेबल होते तिथं टेबल आहे रिटर्निंग ऑफिसर यांचं टेबल आहे मीडिया कक्षासाठी स्वतंत्र व्यवस्था केलेली आहे आणि आमचे जे काही मीडिया सेलचे कर्मचारी आहेत ते आपल्याला आणून देतील आणि प्रत्येक फेरीचा आपल्याला निकालपत्र आपल्या कक्षात उपलब्ध करून देऊ प्रत्येक फेरीवाईज संपूर्ण मतमोजणीसाठी आपण सज्ज झाले किती कर्मचारी असणार मतमोजणीसाठी मतमोजणीसाठी एकूण अकरा टेबल साठी एक पर्यवेक्षक आणि एक सहाय्यक प्रत्येक टेबलला असे कर्मचारी असणार आणि एक एक शिपाई प्रत्येक टेबलवर असणार याच्या व्यतिरिक्त दोन राखीव पर्यवेक्षक आणि दोन राखीव सहाय्यक यांची पण आपण जवळ व्यवस्था केलेली आहे साधारणतः किती दोन फेऱ्यात किती वेळ लागू शकतो एका फेरीला टाइम सांगता येते सुरुवात इनिशियल टाइम अकरा सुरू होईल वर परत काय मतपेढी चेक होणार का नाही वर कंट्रोल युनिट जे आहे कंट्रोल युनिट याच्यावर येतात मतमोजणीच्या टेबलवर येतात कंट्रोल युनिट मध्ये रिझल्ट बटन लावून निकाल पाहिला जातो सगळ्यांकडून ओपन करून